दत्ता हो स्वामी अवधूता.
आरती ओवळता.
हरली भवचिंता, जय देव जय देव.
सबाई अभ्यंतरी
तू एक दत्त, अभ्यागेसी कैसी कळेल ही मात, पराई परतली काय सांगित जन्म. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. नमस्कार, मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. आज रविवार आहे आणि आज आमच्याकडे आहे नवनाथांच्या पोथीची समाप्ती. मी नवनाथांची पोथी सुरू केली होती श्रावण महिना सुरू झाला तेव्हा, तर आज पोथीची समाप्ती आहे. त्या पोथीच्या समाप्तीला बरंच काही काही करायला असं असतं, बरंच काही काही करते मी. तर तुम्हाला दाखवते मी काय काय करते. 9 मुलं जेव घालावे लागतात, बराच स्वयंपाक करावा लागतो. तर तुम्हाला मी सर्व दाखवते. पूर्ण रेसिपी स्वयंपाकाची नाही दाखवता येणार, पण काय काय स्वयंपाक वगैरे केला ते सर्व दाखवणार आहे. तर चला, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. तर चला, आणि इथे बघा आमच्या गुरु मॅडम मस्तपैकी जेवण करताय. टमाट्याची चटणी आणि पोळी त्याच्या मम्मीने ना पोळीचे तुकडे करून दिले आणि चटणी दिली थोडीशी आणि मस्तपैकी छान मांडी घालून जेवायला बसली आहे. गुरु नमस्कार केला बाप्पा? तू ताटाला नमस्कार केला? नमस्कार कर परत एकदा. हां, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय म्हटली. जेव आता. मांडी व्यवस्थित घाल, मांडी घाल व्यवस्थित. जेव. तर गिरू छानपैकी जेवण करतीये. गिरू भाजी कशी झाली ग? छान आहे. गिरू बघा छान म्हणती. जेव. Bye bye Giru, bye bye. तर नवनाथाच्या पोथीच्या समाप्तीला ना भरपूर सारा स्वयंपाक करावा लागतो, खूप साऱ्या भाज्या कराव्या लागतात. तर मिस्टर सकाळी सकाळी बाजारात गेले आणि सर्व भाजीपाला घेऊन आले. ते बघा मी सर्व पिशवीन डायरेक्ट याच्यात ओतून दिली. सर्व भाज्या निवडते आणि स्वयंपाकाला सुरुवात करते. थोड्या वेळाने पहिल्यांदा सर्व तयारी करून घेते. बघा मी भाज्या निवडून घेतल्या आहे. कारलं कापून घेतलं, कोथिंबीर निवडून घेतली, मेथी निवडून घेतली. बघा या 2 जुड्या मेथीच्या, डांगर चिरून घेतलं आणि घेवड्याच्या शेंगा, गवारच्या शेंगा, लसूण वगैरे निवडून घेतलं सगळं. आणि खूप पसारा होता त्यामुळं सगळं खालीच ठेवलं, कारण आता आपण भाज्या घेताना धुवूनच घेणार आहे स्वच्छ. आणि इथे रोहिणी पण लसूण निवडते. रोहिणी लसूण सोला अजून?
हो.
आता मी स्वयंपाकाला सुरुवात करते, गॅस पेटवते. ए गिरू आणि ही गिरुणी बघा, हे बघा ह्याच्यातलं सगळं हे सामान काढलं नाही बघा, किती पसारा घालून ठेवला. गिरू अगं तू मामाच्याच घरी का नाही आली, कशाला आली ग बाई इकडं? ए गिरू, हे बघा गिरू असे उद्योग करती नसते, पण तिच्या बाबांना करमत नाही. गिरू गेली, रोहिणी गेली होती माहेरी रक्षाबंधनसाठी, तर बाबांचे सारखे फोनवर फोन, ये घरी ये घरी. आता सगळं हे ड्रॉवरमध्ये सामान होतं, सगळं गिरिजानी काढून ठेवलं. आणि आता मला स्वयंपाक करायचा का हे आवरायचं का काय काय काम करू मी? रोहिणी हा पसारा आवरून घे. इथे हरभरे भिजत घातले मी, कारण ना हरभऱ्याच्या भाजीचा मान असतो. हे मी रात्रीच भिजत घातले आणि छान भिजले. हे शिजवून आता मी याची छान भाजी करणार आहे. आणि इकडे उडदाची डाळ भिजत घातलेली आहे वड्यांसाठी. उडदाच्या डाळीच्या वड्यांचा पण मान असतो.
थोडाफार स्वयंपाक झाला आहे माझा. हे बघा, इकडे भात शिजतोय. तर इकडे आळूची पानं लावले मस्तपैकी. इकडे वरण झालं आहे, वरण करून बाजूला ठेवून दिलं. त्याच्यानंतर इथे कढी आहे. चालू आहे स्वयंपाक. पूर्ण शूटिंग तर दाखवणं शक्य नाही, पण मधनं मधनं तुम्हाला मी दाखवते काय काय झालं ते. तर इथे झाली माझी हरभऱ्याच्या घुगऱ्यांची भाजी, मस्त केली काळ्या मसाल्याची. ही ना वीरला खूप आवडते. मागच्या वेळेस ना तो सारखं म्हणायचा, आता छोलेची भाजी द्या, छोलेची भाजी द्या. ही हरभऱ्याच्या घुगऱ्यांची भाजी आहे, पण वीरला छोलेची वाटली, तर मी मुद्दाम ह्यावेळेस ती जास्त केली.
देशावरता प्रभुराशी येऊन भेटल स्वतः चिंतन तारेलके नव्याध्यायी कथन पुरुषोत्तम ब्रह्मा ज्योतिषामी विद्या नव
माझा एकीकडे स्वयंपाक चालू आहे, तर इथं मिस्टर नवनाथ पोथीचा शेवटचा अध्याय, 40वा अध्याय वाचताय. आणि 40व्या अध्यायामध्ये सर्व डिटेल सांगितलेले, सर्व त्यांचं नाथांचं ह्या पृथ्वीतलावरील लोककार्य संपल्यानंतर कोणते नाथ कुठे गेले, कोणते नाथ कुठे गेले, तसेच कोणता अध्याय वाचल्याने काय फळ मिळते हे सांगितलेले आहे. इथे मस्तपैकी खीर झाली आहे. खूप छान वास येतोय खिरीचा. मस्तपैकी पेढे, काजू, बदाम, चारोळे, ओलं खोबरं टाकून मी छान खीर केली आहे. आणि इथे रोहिणीला ही वड्यांची डाळ दळती आहे. रोहिणी, खूप चिकन केली ना? हां, ठीक आहे, ओके.
थोडीशी ठेचून ठेवली आहे.
हां, ओके ओके. आणि जवळजवळ सर्व स्वयंपाक झाला आहे आता. रोहिणी पोळ्या करते. हे बघा, नैवेद्य बनवते ती. आणि हे बघा, इकडे मी सर्व केलेला स्वयंपाक झाकून ठेवला आहे. तुम्हाला दाखवते मी काय काय स्वयंपाक केला. आणि अजून तळायचं बाकी आहे, भजी आणि वडे तळायचे बाकी आहे. तर तळण्यासाठी मी इकडच्या गॅसवर कढई ठेवली आहे. आणि हे बघा, पसारा वगैरे भरपूर होता, सगळं आवरून झाला आहे. कारण एवढा स्वयंपाक म्हटलं का खूप सारा पसारा होतो. तर किचन वगैरे आवरले आहे आणि आता मी एकीकडे तळते, एकीकडे रोहिणी पोळ्या करते. थोड्याच वेळात आरती वगैरे करू आम्ही आणि नवनाथ जेवायला आली की नवनाथ त्यांना जेव घालू. तर इथे मी केलेला स्वयंपाक आहे. म्हणजे रोहिणी भाजी बरं का मला मदतीला आहे. बघा, इथे ही मस्त छान खीर, खीरीमधनं वाफा निघताय, वाफ आली बघा फोनवर. इकडे खीर आहे. त्यानंतर हे बघा, इकडे आहे वरण, इकडे मेथीची भाजी, इकडे आहे घुगऱ्याची भाजी, त्यानंतर इकडे आहे ही बघा कढी, त्यानंतर गवारच्या शेंगा, आळूच्या वड्या, त्यानंतर इथे केलं आहे मी डांगरची भाजी, त्यानंतर हे बघा इकडे आहे कारल्याची भाजी.
इथे घेवड्याच्या शेंगा, इकडे आहे भात, त्यानंतर इकडे कुरड्या तळलेल्या आहे. इथे भजे चालू आहे अजून. हे बघा, रोहिणी भजे तळती अजून. आणि नैवेद्य पण भरले मी. ते बघा, हे नैवेद्य भरले मी. हे देवघरामध्ये दोन, नागोबासमोर दोन आणि एक ओम गुरुदेवांना, एक तुळशी मातेला आणि हा इकडं नवनाथ महाराजांच्या पोथीला असे मी नैवेद्य भरले. अजून वडे तळायचे बाकी आहे. वडे तळल्यानंतर परिपूर्ण नैवेद्य होईल. सर्व नैवेद्य बाकी भरले. तुळशीपत्र, तूप वगैरे बाकी मी सर्व नैवेद्यावर ठेवले. आता फक्त आहे ना वडे ठेवायचे राहिले. अगोदरच भरून घेतले, कारण मग आहे ना घाईघाईमध्ये एखादी भाजी राहून जाते करायची, तर मी अगोदरच नैवेद्य भरून ठेवले. आता फक्त वडे ठेवायचे राहिलेले नैवेद्यावर.
भक्तजनांचे पूर्वा तुम्ही संकल्प कृपा तो सदा.
माझा स्वयंपाक झाला होता आणि मिस्टरांची पोथी पण वाचून झाली होती. मग आम्ही छान आरती वगैरे केली.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता आरती ओवळता हरली भवचिंता जय देव जय देव. सहबाह्याभ्यंतरी तू एक दत्त
अभ्यागसी कैसी कळे रही मात पराही परतली कैसा आहेत जन्म मरणाचा पुढासे दुनिया जळ निर्मळ वाहे जुळजुळ. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी
शंकरा आरती
ओवाळू भावरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देवा चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जुलगा जय देव जय.
तर माझी आई पण आलेली. इथे माझी आई बसलेली आहे देवघरात आरती करण्यासाठी. शारदा आणि ती बरोबर आल्या होत्या. आणि ही बघा, ही माझी लहान बहीण शारदा आली आणि आल्या आल्या लगेच कामाला लागली. तिने हे बघा मस्तपैकी वडे केले गरमागरम. आणि आता तिने लगेच, अरे वा वा, खूप छान वडे केले शारू, हं. खूप छान वडे केले शारूनी. ते बघा ही शारू. तुम्ही म्हणता ना का तुमच्या बहीण दिसत नाही, हे बघा माझी बहीण, ही लहान बहीण शारदा. मला कमेंट आली होती का तुमच्या बहीण दिसत नाही तुमच्या ब्लॉगमध्ये. <laughs> आणि
हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते की तुम्ही सगळे छानच असाल.
<laughs> Thank you, thank you. माझ्या यूट्यूब परिवाराला तुम्ही विचारल्याबद्दल thank you. आणि हे बघा, नैवेद्य आता पूर्ण भरून तयार झाले. वडे पण तळले. मी तळायला सुरुवात केली होती, पण शारदा आणि शारदाने वडे तळले. आणि आता मी नैवेद्य दाखवते. आणि हे बघा इकडे आणि हे बघा इकडे हे शारदाने बाकीचे तळलेले वडे.
पोळ्या करते.
आणि हे बघा, शारदा पोळ्या करते. शारदा खूप काम करते बाई, शारदा खूप गुणाची. आणि शारदा बघा किती क्यूट दिसते. <laughs> आणि इकडे रोहिणी ताटा करते. हे बघा, खूप काही काही प्रकार केलेले असतात ना, खूप आठवणी आठवणीने सगळे प्रकार वाढावे लागतात. तर आता 9 मुलांचे 9 ताट केलेले आहे. पहिल्यांदा पहिल्यांदा 9 मुलं जेवू घालायला लागतात ना. आणि हे बघा, ताटं करायचं काम चालू आहे. आता मी पहिल्यांदा नैवेद्य दाखवून येते.
हे आहे सगळ्यात छोटे.
अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये नशाचं इंजेक्शन बाळगणाऱ्यांवरती पोलिसांनी कारवाई केली आहे. यावेळेला पोलिसांनी एका 25 वर्षीय तरुणीला अटक केली आहे. तरुणीकडून तब्बल 50 सीलबंद इंजेक्शन जप्त केले.
नंतर हे आहे गोरक्षनाथ.
परभणी संभाजीनगरच्या सिल्लोडमध्ये कारच्या डिक्कीतून गोवंशाचं मांस नेताना एका गोरक्षक महिलेने पकडलेला आहे.
आणि ही आहे
महिला गोरक्षकाच्या कारवाईचा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल झाला.
हा आहे अडबंगीनाथ.
या प्रकरणी 3 जणांवरती गुन्हा दाखल केला.
हा आहे चौरंगीनाथ. हा आहे
गंगाखेड शहरात नियंत्रण सुटल्यामुळे जनावरांची वाहतूक करणाऱ्या वाहनांचा अपघात झाला. या चालकासह जनावरं सुद्धा किरकोळ जखमी झालेत. मात्र जनावरांची वाहतूक करत असताना प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्याची बाब समोर आली.
अरे उभा. आणि हा नुसता जालंधरनाथ. स्टार गोल्ड लाव. स्टार गोल्ड आहे का आपल्याकडे?
पुढे सर, पुढे सरकून बस.
केळी घालून जा वाटल्यास धुरा. तर हा माझ्या मोठ्या भावाचा मिलिंदचा मुलगा आहे वीर.
काकू, वीरला खूप कमी द्या, कारण की तो जेवणार नाही.
नाही, असं कर, आता कमी नाही करता येत, तू बस त्याच्यामध्ये. जाऊ दे.
माझा जेवणाचा टाइम नाही झाला.
एक सुवासिनी जाऊ.
हे काय तुम्हाला पण, अहो त्यांना नको भाषाला म्हणून तुम्हाला पण केलं मी ताट.
नको मला ताट नको.
अहो एक सुवास बसा बसा त्याला.
चरपटनाथ महाराज की जय.
सरू सर्व खाऊन घ्यायचं ना बेटा.
बसा पूर्ण बसा.
रेवनाथ महाराज की जय. थांबा ना सगळं. बाई, हा छोटा कोण आहे? हा तुझ्या बहिणीचा, जाऊ दे.
तुझ्या घरी येऊन जाय मग मोठा होईल.
विश्वनाथ महाराज की जय. नाथ महाराज की जय. गोरक्षनाथ लय पराक्रमी बरं का आम्ही. सगळ्या देवांना हरवलंय. इला ना पावभाजी प्लेट, मी थोडंसं वरण भात आणि वरण मसाले.
ते म्हटले तर दोघं जणच.
चौरंगीनाथ महाराज की जय.
हो ना, कारण
तिला ना. हा कोणता वाटतो? सिद्धनाथ महाराज की जय. जालंधरनाथ महाराज की जय. हे माझ्या लहान भावाचे सागरचे दोन्ही मुलं आहे, शंतू आणि डुगू. तर नवनाथाच्या पोथीच्या समाप्तीच्या दिवशी ना 9 मुलं जेवायला घालायचे असतात. तर मी माझ्या भावांचे तिन्ही मुलं, त्याच्यानंतर रोहिणीच्या बहिणींचे दोन्ही मुलं, आणि तिच्या जावेचे पण मुलं सांगितले होते, पण ते छोटे छोटे होते, ते नाही आले जेवायला. तर नवनाथ सर्व जेवायला बसलेले, गल्लीतले काही मुलं होते. आणि नवनाथ जेवायला बसल्यानंतर सर्वप्रथम मी त्यांच्या कपाळाला बुक्का लावला, त्यांच्या गळ्यात हार घातले, सर्व ताटामध्ये व्यवस्थित वाढलं, त्यांना केळी दिली, दक्षिणा दिली, त्यांचं दर्शन वगैरे केलं. आणि नंतर जेवणाचा वेळचा मंत्र म्हणून सर्वनाथ जेवायला बसले. तर मंत्र म्हणते मी आता, पहिली दक्षिणा देते आणि नंतर मंत्र म्हणते.
आरोहीला का?
पादवल्लभ दिगंबरा ओम सहनावतु सहना भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनामृतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांती शांती. नवनाथ महाराज की तर शारदाला मला ब्रह्मगिरीच्या फेरीला जायचं होतं, त्याकरता ती माझ्या घरी आलेली आहे.
जय.
नवनाथांचं जेवण वगैरे झालं आणि मी पण जेवण करून घेतलं. अजून खूप पसारा पडला आहे किचनवर. आता हे बघा, श्रुती जेवती आहे आणि रोहिणी तेरसचं जेवण बाकी आहे. आम्ही जेवण केले, कारण आता आम्हाला थोडंसं बाहेर जायचं आहे. ते कुठं बाहेर जायचं आहे ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की समजेल, तेव्हा पुढचा व्हिडिओ पण बघा. आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. आणि इथे बघा शारदा, निघायचं का आपल्याला?
हो.
तर शारदा आता चालली बाहेर, तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओ समजेल. तर चला, आजचा व्हिडिओ इथेच संपवते. Bye bye Sharu, bye bye.
Bye everyone.